बदलापूर पूर्वेनंतर जर आपण बघितलं तर बदलापूर पश्चिम विभागामध्ये खाऊगल्ली परिसरामध्ये सुद्धा अतिक्रमण हटाव मोहीम सुरू होती आणि त्यानंतर जर आता आपण बघितलं तर वालवली परिसरामध्ये आपण आहोत आणि इथे सुद्धा अतिक्रमण हटावला सुरुवात झालेली आहे. खरं तर अगोदरच इथे जे ज्यांनी अतिक्रमणमध्ये हातगाडी वगैरे होती त्यांची, तर त्यांचं पहिलेच त्यांनी ते काढलं होतं, पण आता आपण बघितलं तर पालिकेकडून तुम्ही बघत आहात कशा पद्धतीचं इथे वातावरण सुरू आहे. अक्षरशः हातगाडी दिसते आहे आणि ती तोडण्यासाठी इथे परिपूर्ण प्रयत्न केले जात आहेत. बदलापूर पश्चिम विभागामध्ये आपण आता आहोत. ही हातगाडी तोडली जाते आहे, आपण इथे बघत आहात. तिला वाचवण्याचा सुद्धा पूर्णपणे असा प्रयत्न केले जात होता, पण नाही वाचली हातगाडी. हा, तुम्ही तुमच्या परिसरामध्ये सुद्धा जर असं काही असेल किंवा तुमच्याही हातगाड्या असतील तर आत्ताच त्या तुम्ही हटवून घ्या, अतिक्रमणमध्ये काहीही ठेवू नका. बदलापूर पश्चिमेत आपण आहोत आणि त्याचबरोबर सगळं काही संरक्षण सुद्धा इथे आपल्याला दिसत आहे, जेणेकरून जर कोणी इथे अडवत असेल तर तसं काही होऊ नये त्यासाठी तीन तीन जेसीबी आपल्याला इथे दिसत आहेत. या साईडला बघितलं तर नागरिकांची गर्दी होते, कारण व्हिडिओ कॅमेरामध्ये कैद करण्यासाठी. जर इथे आपण बघितलं तर इथे सुद्धा एक मोहीम राबवण्यात येत आहे. पालिकेचे मुख्य अधिकारी मारुती गायकवाड आपल्याला इथे दिसत आहेत. संपूर्ण हा इथला जो परिसर आहे तो अतिक्रमणमध्ये होता आणि कुठेतरी ते अतिक्रमण हटवण्याचं काम इथे सुरू आहे. जर आपण बघितलं तर हा एक जेसीबी, हा दुसरा जेसीबी आणि तिसरा जेसीबी सुद्धा आलेला आहे. बदलापूर पश्चिम विभागामध्ये आपण आता आहोत. बेलवली परिसर सॉरी वालवली परिसरामध्ये आपण आहोत आता. याच्याने आपण अंदाजा लावू शकतो की अतिक्रमण मोहीम किती तीव्र आहे. आपल्याला जर तुमच्याही परिसरामध्ये अतिक्रमण असेल किंवा तुम्हीही अतिक्रमणमध्ये एखादा हातगाडा वगैरे लावलेला असेल तर आत्ताच्या क्षणी तो लवकरात लवकर तुम्ही काढून टाका. असं वाटतंय की संपूर्ण बदलापूर पूर्वेनंतर आता बदलापूर पश्चिम मध्ये सुद्धा आपल्याला अतिक्रमण दिसणार नाहीये. हा संपूर्ण जो परिसर आहे वालवली नाका, वालवली नाक्याचा हा परिसर आहे.
हा संपूर्ण परिसर वालवली नाकाचा परिसर आहे आणि जर आपण आता इथे बघितलं तर पूर्ण परिसर हा रिकामा करण्यात येतोय. आजूबाजूला अक्षरशः या चौकामध्ये हातगाड्यांचं प्रमाण होतं, तेही आता इथून सगळं काढण्यात येत आहे. फळभाज्या होत्या, फळ विक्रेते होते. याच्यामध्ये फक्त गोर गरिबांचं नुकसान नको व्हायला. तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. गोर गरिबांचं नुकसान नाही व्हायला पाहिजे. त्याचमुळे तुम्हीही जर तुमचीही अशी काही गाडी असतील तर नुकसान होऊ नये यासाठी लवकर हटवून घ्या. तिथे एक दुकान दिसतं आहे, किरा किराणा दुकान आहे. काय माहिती ते पण अतिक्रमण मध्ये आहे की काय सांगू शकत नाहीये. पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या थ्रू एक खरं तर चांगली मोहीम ही राबवण्यात येते आहे. भरपूर असे परप्रांतीय सुद्धा आहेत ज्यांनी आपल्या हातगाड्या वगैरे लावलेल्या असतात, परंतु त्याचबरोबर जर बघितलं तर खूप जणांचं हातावर सुद्धा पोट असतं. काहीतरी छान अशा उपाययोजना करून नंतर हे अतिक्रमण हटवण्यात यावे. जर आपण इथे बघितलं तर मोठे मोठे खांब आहेत आणि त्याच्यावरती जे पोस्टर्स, बॅनर वगैरे लावलेले आहेत ते सुद्धा आता काढण्यात येत आहे. ती काय बोलली, ती काय म्हणते म्हणणार? रस्त्याच्या या साईडला जर आपण बघितलं तर संपूर्ण अशी गर्दी जमा झालेली आहे. हे बघा, लोकांच्या मनामध्ये ना कुठेतरी नागरिकांच्या मनामध्ये एक घाबरलेली आहे जनता, अतिक्रमणला घाबरलेली आहे. कारण खरंच हे अतिक्रमण भरपूर पहिलेच व्हायला पाहिजे होतं असं वाटतं आहे. कारण जर पहिलेच झालं असतं तर अतिक्रमणमध्ये जास्त हातगाडे वगैरे लागले नसते आणि गोरगरिबांचंही नुकसान झालं नसतं. म्हणून आता ज्यांचं नुकसान होत आहे त्यांना कमीत कमी कुठेतरी चांगल्या ठिकाणी जागा देण्यात यावी. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे तेही सांगा. बदलापूर पश्चिम विभागामध्ये आपण आहोत आता. वालवली नाका, हे बघा जेसीबी, तीन तीन जेसीबी लावलेले आहेत. अक्षरशः ज्यांचं नुकसान होत बघा हातगाड्या ते खूप प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. बदलापूरकरांनो, जर तुम्हीही अतिक्रमणमध्ये गाड्या वगैरे लावलेल्या असतील ना, कृपा करून काढून टाका, ठेवू नका कुठेही अशा गाड्या वगैरे ठेवू नका. संपूर्ण हा जो रस्ता आहे आता इथे गर्दी जमलेली आहे, बघण्यासाठी गर्दी झालेली आहे नागरिकांची. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.
संरक्षण अधिकारी सुद्धा आपल्याला इथे दिसत आहे. संपूर्ण सुरक्षा देण्यात आलेली आहे. जर कोणी म्हणजे अतिक्रमण करू नका किंवा हटवू नका असं काही आता इथे आपल्याला दिसणार नाहीये. संरक्षण अधिकारी जर आपण बघितलं तर ते सुद्धा इथे आहेत. छान असं संरक्षण ठेवण्यात आलेलं आहे सगळं. तर पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या माध्यमातून ही मोहीम सुरू आहे. आपण बघत आहात बदलापूर पश्चिम विभागामध्ये आपण आहोत. आता सध्या वालवली परिसर आहे, हा वालवली नाका आहे. तीन तीन जेसीबी लावून इथे काम सुरू आहे अतिक्रमण तोडण्याचं. अतिक्रमण मध्ये ज्यांची घरं होती, हसावं की रडावं ते कळत नाहीये, कारण याच्यामध्ये भरपूर अशा गोर गरिबांचं सुद्धा नुकसान होत आहे. परंतु हरकत नाही, मागणी करूया पालिकेकडे की त्यांना एक अचूक जागा देण्यात यावी जेणेकरून त्यांचंही नुकसान होणार नाही. तर बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद. ठीक आहे, खरंय.